गेल्या 5 दिवसापासून ही आळूची पानं फ्रीजमध्ये होती. तर शनिवारी माझे दाजी आले होते गावावरून, तर त्यांनी ही आळूची पानं आणली होती. गावाकडची होती, एकदम ताजी ताजी अशी. आणि ती मी प्लॅस्टिकच्या पिशवीत ना फ्रीजमध्ये ठेवली होती, तर खूप फ्रेश होती. तर आज उपवास पण होता गुरुवारचा, म्हणून म्हटलं आज ना मस्त अशी आळूवडी बनवूया. त्यासाठी 5 वाजता मग किचनमध्ये आले आणि पाहिलं तर डब्यामध्ये ना खूप थोडंसं पीठ होतं. पण तेवढ्यात लक्षात आलं की माझ्याकडं अजून एक पॅकेट आहे बेसन पिठाचं. मग काय, हे बेसन पीठ घेतलं, मग आळूवडी बनवायला सुरुवात केली. तसं आळूवडी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. आता मी आज एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे. त्यामध्ये मी फक्त लाल तिखट मीठ टाकणार आहे. तर ना आज उपवास पण होता आणि आळूवडी मला खूप आवडते. गावावरून नेहमीच पानं येत असतात, गावाला खूप असतात आळूची पानं. तर दरवेळेस गेलो की आम्ही आणतच असतो आळूची पानं, किंवा कोणी आलं आमच्याकडं का ते घेऊनच येतात आळूची पानं. तर मग माझ्या होतात महिन्यात एकदा दोनदा तरी वड्या होतात बनवणं. तर मी इथं ना बेसन पिठामध्ये मिरची पावडर टाकली, मीठ टाकलं आणि ओवा असा हातावर चुरगळून टाकला, त्यांना छान टेस्ट येते. तर ना एकदम सोपी अशी पद्धत आहे ही. तर यामध्ये ना हिरवी मिरची, लसूण ते पण टाकू शकतो आणि यामध्ये हळद पण टाकता येते, पण मी काही टाकली नाही. मी तसंच करणार आहे आज बिना हळदीचंच, हळद नाही टाकली. आणि हे तुम्ही चमच्यानी मिक्स करू शकता, पण मला हाताने मिक्स करायलाच आवडतं. हातानेच मस्त असं त्या बेसन पिठाच्या सगळ्या गोळ्या फुटतात, नाहीतर मग असं प्लेन होत नाही. तर मग तुम्हाला चमच्याने करायचं असलं चमच्याने करू शकता, पण मला हाताने आवडतं म्हणून मी हातानेच केलं. आणि आळूवडी बनवताना त्या हातानेच लावायला लागतं पीठ, त्यामुळं मग मी इथं असं पीठ तयार करून घेतलं. त्यानंतर पोळपाट घेतला, पण किचन ओटा पण स्वच्छ धुतलेला होता, किचन ओट्यावरच करणार होते कारण पानं मोठी मोठी होती. पण नंतरून म्हटलं चला पोळपाटावरतीच करते. तर मग पोळपाट घेतला, त्यावरती असं पान टाकलं आणि मग त्या पानाला असं पीठ लावून घेतलं. तर आता काही काही वेगळ्या पद्धतीने बनवत असेल आळूवडी, पण आता आमच्या इकडे ह्या अशाच पद्धतीने आळूवडी बनवतात. आणि यावरती आता मी दुसरं पण पान टाकून घेतलं. तर आम्ही 4-4 पानाच्या बनवतो, कुणी कुणी 2-2 पानाच्याच बनवतात. तर इथं मी 2 पानं टाकून घेतली. त्यानंतर त्यावरती अजून एक मी पान टाकणार आणि त्याला सगळीकडून असं पीठ लावून घेणार आणि मस्त अशी आळूवडी खायला लागते. तर वरून सगळीकडून पीठ लावून घेतल्याच्या नंतर मग ती तर सगळीकडून असं पीठ लावून घेतल्याच्या नंतर ना ही दोन्ही बाजूनी अशी फोल्ड करायची आणि फोल्ड करून मग त्याचा असं गोल गोल रोल बनवायचा. तर ही आळूवडी ना आधी शिजवून घ्यायची आणि त्यानंतर मग तळायची. आणि त्यापेक्षा जर सोपे काही पाहिजे असेल तर ना, तर ही डायरेक्ट तेलामध्ये तळायची तयार केलेली. तर हे पहा, मी ह्या अशी पद्धतीने मोडपून घेतलेली आहे. आणि आता मी याचा गोल गोल असं रोल करत आणणार आहे शेवटपर्यंत. तर अजून माझ्या 2 वड्या होतील. तर मग माझ्याकडे जी चाळण आहे ना, त्या चाळणीतच मी ह्या शिजायला टाकणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. आणि इथं माझ्या मस्त अशा आळूवड्या तयार झालेल्या आहेत. आणि त्यावरती मी ना इथं मस्त तीळ टाकलेले आहे व्हाईट, त्याने ना दिसायला छान दिसतात आणि खायला पण खूप छान लागतात. जेव्हा आपण तळतो ना तेव्हा मस्त अशा कुरकुरीत लागतात. तर हे पहा, इकडं पाणी पण ठेवलं होतं मी गॅसवरती तापायला. तर त्याच्यावरती मग मी ते वड्यांचं ताट ठेवलं, वड्यांची चाळण ठेवली आणि त्यानंतर वरून मग त्या झाकून ठेवल्या. आणि पानं कोवळी असतात त्यामुळे वड्या शिजायला जास्त वेळ लागत नाही, 10 मिनटं खूप झाले, खूप पटकन वड्या शिजतात. तर इकडं वड्या शिजतात तोपर्यंत मग मी माझ्यासाठी इकडं चहा बनवून घेते. तर ना आळूवड्या आपल्या इथं शिजून चांगल्या तयार झालेल्या आहेत, पाहू शकता मस्त अशा झालेल्या आहेत, दिसत आहेत मस्त. त्यानंतर मग मी त्या जेवणाच्या वेळेस कापल्या आणि गरम गरम तळल्या, गरम गरमच जेवणाच्या आधी इथं तळल्या आणि मग नंतर जेवायला घेतलं. आणि मस्त अशी आळूवडी तयार होती जेवणासाठी. आणि आज गुरुवार होता त्यामुळं मग सगळ्यात आधी ना मी स्वामींना नैवेद्य दाखवला. आणि आज जेवणात भाकरी होती आणि शेवग्याची आमटी होती. शेवग्याची भाजी पण आज जरा वेगळ्याच पद्धतीने बनवलेली होती, त्याची मी शॉर्ट रेसिपी टाकेल. तर ना आज जेवणाचं ताट असं काही होतं आणि त्याआधी मी देवाला ठेवलं, नंतर मग आम्ही जेवण केलं. मस्त अशी भाकरी, भात, शेवग्याची भाजी, शेव होते आणि त्यानंतर
चला तर मंडळी, आळूवडीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लवकर लवकर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.